बायको सुंदर सुसंस्कृत होती, परंतु नवऱ्याला त्याची कदर नव्हती. भिवंडीमधून ही धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. आजकाल एक प्रश्न आणि अडचण सर्वांना उपस्थित होते, जी तरुणांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, ती म्हणजे तरुणांचे लग्न. लग्नाचा प्रश्न हा खूप गंभीर आहे. तर काहींची लग्न होतात, परंतु आपल्या बायकोची कदर त्यांना नसते. भिवंडी तालुक्यातील खारबाव येथे ही घटना घडलेली आहे. ही घटना नक्की काय घडलेली आहे आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. ह्या फक्त स्टोरीज नाहीत, तर यापासून आपण बोध घेतला पाहिजे. भिवंडी तालुक्यातील खारबाव येथील कृतिका म्हात्रे हिचा विवाह काही महिन्यापूर्वी शहापूर तालुक्यातील सरलांबे येथील वैभव अधिकारी याच्याशी झाला होता. पण पती वैभव हा पत्नी कृतिकावर संशय घ्यायचा. तुझे बाहेर अनैतिक संबंध आहेत, तुम्हाला आवडत नाहीत असं सांगायचा. तिला शिवीगाळही करत असे. तर सासरा जनार्दन, सासू रत्ना आणि दीर समीर याबाबत वारंवार टोमणेसुद्धा मारत असल्याचे आरोप करण्यात आलेले आहेत. मग ती बिचारी कुठे जाणार, कोणाकडे जाणार? बुलेट ट्रेनच्या प्रकरणात गेलेल्या जमिनीचे पैसे कधी येतील असं वारंवार विचारूनही कृतिकाला शिवीगाळ करून मानसिक त्रास देत होता. कृतिका बिचारी आपल्याला जिथं घरच्यांनी दिलेलं आहे तिथं चांगला संसार करण्याचं स्वप्न तिच्या मनात होतं. तिला असं वाटत होतं की आपण आता कुटुंबाला सांभाळू आणि गुण्या गोविंदाने राहू. पुढे भविष्यात आपल्याला मुलं बाळसुद्धा होतील, त्याचा विचार करू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ, त्यांना चांगल्या प्रकारे त्यांची वाढवणूक करू, असंच तिच्या काहीसं मनात होतं. मग बुलेट ट्रेनच्या प्रकरणात गेलेल्या जमिनीचे पैसे कधी येतील असं वारंवार विचारून कृतिकाला शिवीगाळ करू लागला. तसेच घरातील सर्व मंडळीसुद्धा तिला टोमणे मारत होते. सासरच्या मंडळीकडून होणाऱ्या त्रासाला वैतागून अखेर कृतिका हिने राहत्या घरात बेडरूममध्ये आपली जीवनयात्रा संपवली. शहापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी पती व सासरा यांना अटक केली असून अधिक तपास पोलीस करत आहेत. काही महिन्यांपूर्वीच लग्न झालं होतं. सुखी संसाराचं स्वप्न बाळगून ती आली होती, परंतु तिच्यासोबत असं घडेल आणि आपण असं करेल असं तिला कधीही वाटलं नव्हतं. एकीकडे तरुणांच्या लग्नाचा प्रश्न उपस्थित होतो, तर दुसरीकडे ज्यांचे लग्न झालेले आहे त्यांनी अक्षरशः आपल्या संपूर्ण मर्यादा सोडून दिलेल्या आहेत.
समाजाने कुठेतरी माणसांसारखंच वागलं पाहिजे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही मराठी क्रिमिनल स्टोरी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.